नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय हिंद सर्वांना. पोलीस भरतीमध्ये अतिशय महत्त्वाचं बघा, डबल फॉर्मवाल्यांसाठी इथं हायगय केली जाणार नाही. खूप महत्त्वाचं हमीपत्र लिहून देताना कुठली काळजी घ्यायची, नाही तर एवढी मेहनत करून काहीच फायदा होणार नाही मित्रांनो. नेमकी काय त्या ठिकाणी चूक करायची नाही हमीपत्रामध्ये सविस्तर त्या ठिकाणी आपण पाहणार आहोत. पाहण्याअगोदर चॅनल नवीन असताना तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बघा, या ठिकाणी पोलीस भरती दोन हजार चोवीस एक शक्यता होती ग्राउंड लवकर नाही होणार, परंतु तुमचं मित्रांनो आता ग्राउंड लवकर होणार आहे. त्याने एकदा चंग बांधला आहे. ठीक आहे, चला महासंचालक म्हटले त्या ठिकाणी लवकर होणार, याचा अर्थ तुमचं ग्राउंड नक्कीच लवकर. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी डबल फॉर्म आहे, त्या डबल फॉर्ममध्ये अतिशय महत्त्वाचं हमीपत्र लिहून द्यायचं. त्या हमीपत्रात चूक कुठली करायची नाही ते महत्त्वाचं आहे. इथं हमीपत्र तुम्ही लिहून देणार, त्यात बघा तुम्ही फॉर्म भरताना काय केलंय, काही जणांनी दोन जिल्ह्यात फॉर्म भरलाय, तीन जिल्ह्यात भरलाय, चार जिल्ह्यात, पाच जिल्ह्यात फॉर्म भरलाय, परंतु इथं तुमची एक चूक होणार आहे. कुठली चूक होणार आहे? हमीपत्र लिहून देताना त्या ठिकाणी कुठल्या जिल्ह्यातून तुम्हाला आता फॉर्म काढून घ्यायचा आणि कुठल्या जिल्हा ठेवायचा, यासाठी चला सर्वांना टीचर भरती लाईव्ह घ्या. नक्की सोनवणे घेतो घेतो आज असेल, काल नव्हतो, आज नक्की असणार. अपडेट आलेली आहे शिक्षक भरतीसाठी घेतोय आता. हमीपत्रात पहा पुन्हा तुम्हाला नव्याने एकदा तुमच्या कास्टच्या जागा कुठं आहेत ते एकदा पुन्हा त्या ठिकाणी व्यवस्थित पाहायचं आहे आणि पाहिल्यानंतरच त्या ठिकाणी हमीपत्र लिहायचं लक्षात असू द्या. हमीपत्रात सुद्धा तुम्हाला जी डेट दिलेली आहे त्याच डेटला तिथं उपस्थित राहायचंय, तेवढ्याच वेळी तुम्हाला हमीपत्र लिहून द्यायचंय. आता डबल फॉर्मवाल्यांनी काय करायचं बघा, सर्वांना तुम्हाला ईमेल आला असेल, प्रत्येकाला ईमेल पाठवलेला आहे. कोणाला जर त्या ठिकाणी ईमेल दिसत नसेल तर इनबॉक्समध्ये जायचं, स्पॅम नावाचं त्या ठिकाणी एक ऑप्शनमध्येच इनबॉक्स आपण दिसतो ना, ऑल एस इनबॉक्समध्ये खाली वेगळे इम्पॉर्टंट, तर त्या खाली स्पॅम नावाचं त्या ठिकाणी आहे फोल्डर, त्या ठिकाणी चला आठ घ्यायचं नक्की नक्की सर्वांनी घेऊ त्या ठिकाणी, काळजी करू नका. आता या ठिकाणी बघा, अशा प्रकारे तुम्हाला सर्वांना पाठवले जाईल, सर्वांच्या ईमेल I डीवर आलेला आहे. काय आलेलं आहे तर बघा, या ठिकाणी एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज साधना या प्रत्येकाच्या ईमेल I डीवर आलेला आहे. आता कोणाला कोणाच्या ईमेल I डीवर जर त्या ठिकाणी नसतील मिळाल्या तर त्याचं कारण काय आहे तर ते पण सांगतो बघा. तुम्हाला ऑलरेडी ईमेलवर मिळाल्या, परंतु तुम्ही जर इनबॉक्समध्ये बघत असेल तर ते दिसणार नाही, काहीला इनबॉक्सवर मिळाले नाही, ते पण मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो. त्या ठिकाणी मेलला कुठं जायचं आहे, कसं पाहायचं आहे. हा, सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षातील रिक्त असलेल्या पोलीस शिपाई संवर्गातील पोलीस शिपाई असेल, पोलीस चालक असेल, बँड्समॅन असेल, एस आर पीवाले असतील आणि कारागृह पोलीसवाले, हे सर्व म्हणजे त्या ठिकाणी एक दोन तीन चार आणि पाच तुम्ही फॉर्म भरू शकता, फक्त पाच वेगवेगळ्या पदासाठी. तर एक जणांनी तुम्हाला सांगितलं ना, एक जणाचा सर्व टेलिग्राम तेवीस फॉर्म भरले एका नमुन्याने, किती तेवीस फॉर्म भरले. आता त्याची वाट कशी लागणार ते घेणार आहे सविस्तर बघा.
हां भरती करा. देण्यात आलेल्या जाहिरातीमध्ये उमेदवार एका पदाकरिता संपूर्ण महाराष्ट्र राज्यात फक्त एका घटकातच अर्ज करू शकतो. म्हणजे या ठिकाणी जर तुम्ही पोलीस शिपाईसाठी फॉर्म भरला असेल तर एकाच जिल्ह्यात तुम्ही फॉर्म भरू शकतात, लक्षात असू द्या. पोलीस शिपाई चालक भरायचं तर एकाच जिल्ह्यात भरणार, ते दिलं त्यांनी, एकच अर्ज करू शकतो अशी तरतूद करण्यात आली आहे. परंतु आपण एका पदाकरिता एकापेक्षा जास्त घटकात आवेदन अर्ज सादर केले, त्यामुळे साडेसतरा लाख फॉर्म आले पोलीस भरतीचे, उगाच नाही आले. साडेसतरा लाख फॉर्म आले. पोलीस भरती किती फॉर्म आले? साडेसतरा लाख फॉर्म आलेले आहेत. कशामुळे आले? याच संख्येमुळे आलेले, हे डबल फॉर्ममुळे. यामुळे तुमचा मेरिटवर सुद्धा परिणाम होणार आहे आणि मेरिट सुद्धा कमी लागणार आहे. ठीक आहे, मागच्या वेळेसारखा इथं गोंधळ होणार नाही. आता काय दिलं बघा, आपणास याद्वारे सूचित करण्यात येते की आपण ज्या पोलीस घटकाच्या हद्दीत राहत आहात त्या पोलीस अधीक्षक कार्यालयात समक्ष जाऊन फक्त एका घटकासाठीच एकच आवेदन ग्राह्य धरण्यात यावं व उर्वरित विविध ठिकाणचे सदर केलेले सर्व अर्ज रद्द करण्याची हमीपत्र स्वअक्षरात भरून देण्यात यावे. म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला दुसरे कुठं जायची आवश्यकता नाही. बघा, तुम्ही ज्या पोलीस घटकाच्या हद्दीत राहत असतात, म्हणजे समजा पुणे ठिकाणी राहत असतात, पुण्याच्या तिथलं एस पी कार्यालय, ठीक आहे, किंवा तिथलं आयुक्तालय. बघा, ज्या पोलीस घटकाच्या हद्दीत राहत त्या पोलीस अधीक्षक म्हणजे एस पी कार्यालय, ठीक आहे, तिथं जायचं तुम्हाला. म्हणजे छत्रपती संभाजीनगर राहत असेल तिथं, परभणी राहत असाल परभणी, नांदेड राहत असाल तिथं, दुसरीकडे जायचं नसेल तुम्ही कुठेही फॉर्म भरलं तिथं जायचं, म्हणजे तुमच्यासाठीच सुविधा केलेली आहे त्यांनी, T C S I B सारी वाट लावली नाही. ठीक आहे, बघा सदरची हमीपत्र स्व अक्षरात भरून द्यायचे, स्वतःचं नाव लिहायचं, आधार कार्ड लिहायचं, त्या ठिकाणी सिग्नेचर करायचे. सदरची कार्यवाही आठ पाच दोन हजार चोवीस ते सतरा पाच दोन हजार चोवीस, म्हणजे आठ मे ते सतरा मेच्या दरम्यान तुम्हाला करायचं, लक्षात ठेवायचं. दिसतंय? संबंधित पोलीस अधीक्षक कार्यालयात जाऊन पूर्ण करायचे आहे. तुम्हाला ते इथं येणार नाही, या जावई बापू तुम्ही भरा, तुम्ही लय फॉर्म भरले, इथं येऊन हमीपत्र द्या, तुम्हाला स्वतःला तिथं जायचं, लक्षात असू द्या. ठीक आहे, सतरा मे शेवटपर्यंत आहे. आपण सदरची कार्यवाही न केल्यास त्यानंतर आपले सर्व आवेदन अर्ज बाद होतील याची नोंद घ्यावी, लक्षात असू द्या. तुम्ही समजा पोलीस शिपाई एका ठिकाणी टाकलाय, परंतु एस आर पीला अनेक ठिकाणी टाकला असेल, कुठेही दोन फॉर्म जर केले असतील डबल, तर सर्वांना कंपल्सरी हे हमीपत्र त्या ठिकाणी लिहून द्यायचं आहे. कळतंय का? चला त्याच्यानंतर बघा, हे जे तुम्हाला आहे ना, हे संपूर्ण स्वाक्षरी इथं प्रवीण कुमार पडवळ, विशेष पोलीस महानिरीक्षक प्रशिक्षण व खास पथके, महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडून आलेलं आहे. आता हे जे दिसतं तुम्हाला, हे संपूर्ण तुमच्या ईमेल I डीवर तुम्हाला पाठवलंय. ज्यांना असा मेल आला नसेल, आला नसेल नाही आलेलाच आहे, फक्त पाहायचा कुठे ते सांगतो तुम्हाला.
परंतु एकापेक्षा पदासाठी एकापेक्षा अधिक अर्ज केले असतील तर त्यांनी देखील न चुकता वेळेत हमीपत्र करा, नाहीतर तुमचे सर्व व्हॅलिड, ते सांगितलं त्यांनी सर्व जे आहेत. आणि साधारणतः सात जूनपासून त्या ठिकाणी तुमचं ग्राउंड होण्याचे चान्सेस जास्त आहेत, सात जून. आता तुम्हाला त्या ठिकाणी फॉर्म कुठं बघायचं ते पण सांगतो. हमीपत्रात काय करायचं बघा. आता हमीपत्रामध्ये सर्वात महत्त्वाची इथं चूक करू नका, इथं चूक केली तर परवडणार तुम्हाला कोणालाच नाही. ओके, तर बघा हे हमीपत्र आहे. या हमीपत्रामध्ये तुम्हाला ज्या दिवशी दिलं त्या दिवशी सतरा तारखेच्या अगोदरचं त्या ठिकाणी तुमचं हमीपत्र असतं. ठीक आहे, इथं मी म्हणजे तुम्ही तुमचं नाव, स्वतःचं नाव त्या ठिकाणी ज्यांनी फॉर्म भरला आहे सात आठ दहा पंधरा वीस तेवीस त्यांच्यासाठी. ठीक आहे, इथं पूर्ण नाव लिहायचं, इथं वय लिहायचं आहे जे असेल ते बावीस एकवीस वीस जे काय असेल ते. ठीक आहे, इथं तुमचं राहणार पूर्ण ॲड्रेस, इथं तुमचा मुक्काम पोस्ट असेल, शहर असेल, तालुका असेल, सर्व डिटेल लिहायचं. ठीक आहे, मुक्काम पोस्ट छत्रपती संभाजीनगर जे काय असेल, मुलगा असेल मुलगी असे हमीपत्र लिहून देतो. मुलगा असेल तर देतो करायचं, मुलगी असेल तर देतो देतो, मुलगा असेल तर देते खोडून टाकायचं, मुलगी असेल तर देतो खोडून टाकायचं. मी सन दोन हजार बावीस तेवीस या पोलीस भरती शिपाई पदासाठी एकापेक्षा जास्त घटकामध्ये आवेदन अर्ज केले आहेत. जाहिरातीमध्ये फक्त एकाच पदासाठी फक्त एकच अर्ज करण्याची तरतूद होती असल्याने माझे इतर सर्व अर्ज बाद करून फक्त आवेदन अर्ज क्रमांक, तुम्हाला जो अर्ज क्रमांक तिथं फॉर्म भरताना दिलेला आलेला आहे तो अर्ज क्रमांक या चौकटीत टाकायचा आहे पोरांनो. बघा चौकट करतो इथं तुमच्या लक्षात येईल, इथं टाकायचा आहे. हा, आणि टोकन क्रमांक इथं लिहायचा आहे. असलेल्या अर्ज पोलीस आयुक्तालय अधीक्षक जे तुमचं ज्या घटकामध्ये फॉर्म भरला जिल्ह्यामध्ये ते इथं लिहायचं. ठीक आहे, या घटकातील पोलीस शिपाई असेल, पोलीस चालक असेल, बॅट्समॅन सशस्त्र पोलीस असेल, कारागृह शिपाई असेल आणि या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरलाय तो एकच तिथं ठेवायचा, एकच. ठीक आहे, बघा बाकीचं रिकामं खोडून टाकायचं, नको असेल तुम्हाला खोडायचं. या पदाकरता आवेदन अर्ज पोलीस भरतीसाठी ग्राह्य धरण्यात यावा ही विनंती. आता इथं चूक कुठली करायची नाही बघा मित्रांनो, महत्वाची चूक करायची नाही कुठली ते सांगतो. इथं एक सेकंद थांबा, बघा काय चूक करायची नाही. इथं तुम्ही हे आवेदन क्रमांक देताय ना, हा टोकन क्रमांक देताना इथं एक चूक नका करू. कुठली चूक नका करू, तर तुम्ही समजा एक पाच फॉर्म भरले असतील, किती फॉर्म भरले असतील समजून घ्या की तुम्ही पाच फॉर्म भरले, पाच फॉर्म भरले तुम्ही कशाला, पोलीस शिपाई या पदासाठी, पोलीस शिपाई पाच फॉर्म भरले. आता तुम्हाला या पाच पैकी एकच फॉर्म ठेवायचा आहे, तर इथं एक व्यवस्थित जागा चेक करून घ्या. पहिले इथं जागा चेक करून घ्या, कुठं तुमच्या कास्टला जागा जास्त आहे, कुठं ओपन जागा जास्त आहे, आणि तुम्हाला ग्राउंड जर चांगलं असेल तर कुठंही ठेवा, काय हरकत नाही, तुमचं सिलेक्शन चांगलं होणार. Sir S S C M T एसची लाईव्ह लेक्चर सुरू, सुप्रिया एक बघतोय, त्यासाठी करूया प्रयत्न. ठीक आहे, घेऊया आपण ते पण लाईव्ह लेक्चर घेऊया एस एस सीवाल्यासाठी, कारण एस एस सी एक्झाम यावेळेस तुमची मराठी सुद्धा होणार आहे, काळजी करू नका. ठीक आहे. हां, तर इथं व्यवस्थित बघून घ्या आणि मग नंतरच हमीपत्र भरा. पण हमीपत्र कधी सतरा मेच्या अगोदर भरायचं. ज्या जिल्ह्यात तुम्ही तयारी कराल त्या जिल्ह्याच्या एस पी ऑफिसला जायचं, तिथं तिथं भरून द्यायचं. कळतंय का? हां, तिथं जे एस पी ऑफिस आहे तिथं लि भरून द्या. चला, इथं अनेक मुलांची वाट लावणारी तुमचं बघा, जसं मागच्या वेळेस कट ऑफ जे ग्राउंडसाठी गेलं होतं जास्त, त्याचं कारण काय होतं माहिती आहे का? त्याचं कारण फक्त हे तुमचे डबल फॉर्म होते. अनेक मुलं आहेत ज्यांनी मागच्या वेळेस सुद्धा एक पंधरा पंधरा फॉर्म भरले होते, एक जिल्ह्यासाठी पंधरा पंधरा फॉर्म, त्यांचं सिलेक्शन झाले. परंतु आता काय केलं माहिती आहे का, आता एकच फॉर्म भरायचा, त्यामुळे तुमचं ग्राउंडचं सुद्धा कट ऑफ कमी लागेल. मागच्या वेळेस जे ग्राउंडचं कट ऑफ लागलं होतं तर त्या ग्राउंडच्या कट ऑफपेक्षा तुमचं यावेळेस ग्राउंडचं कट ऑफ कमी असेल आणि लेखीचे सुद्धा त्या ठिकाणी कट ऑफ जे ते कमी असणार आहे. त्यामुळे व्यवस्थित फोकस पूर्ण ग्राउंडवर करा आणि हे लगेच करून घ्या. हमीपत्र पटकन करून घ्या. सतरा मे तारीख म्हणताय तर तुम्ही त्या ठिकाणी दोन दिवसामध्ये फायनल करा. एक बारा तारखेपर्यंत, बारा मे पर्यंत फायनल करून द्या. ज्या जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्ही तयारी करणार आहात पोलीस भरतीची, त्या जिल्ह्याच्या एस पी ऑफिसला जायचं आहे. याची प्रिंट आहे. महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे आणि आपला पोलीस भरती दोन हजार चोवीसचा सुद्धा ग्रुप आहे. बघा, महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे, त्याचबरोबर पोलीस भरती दोन हजार चोवीस ग्रुप आहे. या दोन्हीही ग्रुपवर त्या ठिकाणी संपूर्ण दिलंय, त्याची झेरॉक्स मारा, व्यवस्थित छान प्रकारे लिहा आणि व्यवस्थित चेक करा. सात आठ ठिकाणी फॉर्म भरले असतील तर कुठला फॉर्म ठेवायचा आहे ते महत्त्वाचं आहे, नाहीतर राहायचं दुसरीकडेच, हमीपत्रात द्यायचं दुसरीकडे लिहून. ठीक आहे, तसं होऊन देऊ नका, एवढी मेहनत केलेली वाया जाऊन देऊ नका. आणि पुढं याच्यानंतर ग्राउंडवर जास्तीत जास्त फोकस करा. जितकं जास्त तुम्हाला ग्राउंडला फोकस करता येईल तितकं जास्त त्या ठिकाणी ग्राउंडला फोकस करा. चला, हाय सर्वांना, हाय, ओके, डन, हरकत नाही, जाईन सर्वांना. ठीक आहे, ओके, डन, ठीक आहे, ठीक आहे, झालं. शेवटी इथं तुमचा आपला विश्वास, इथं तुमची सिग्नेचर करायची जी असेल ती, इथं इथं तुमचं पूर्ण नाव लिहायचं आहे. तर इथं एक सेकंड, हां, या ठिकाणी तुम्हाला तुमचं पूर्ण नाव लिहायचं आहे. या ठिकाणी स्वाक्षरीच्या खाली इथं तुमचा आधार क्रमांक लिहायचा, इथं वडिलाचा, भावाचा, आईचा, मावण्याचा, काकाचा, ठीक आहे, मावस भावाचा नंबर लिहायचा नाही. त्यामुळे तुम्ही तेवीस तेवीस फॉर्म भरलेला आहे, थोडीसुद्धा खाडाखोड करायची नाही. आणि मूळ आधार कार्ड तपासून लिहायचं, आधार कार्ड करेक्ट तोच नंबर असला. आता पुन्हा त्यांनी तुम्ही जर चूक केली आधार कार्डमध्ये तर तिथं तुम्हाला थोडंसुद्धा बोलून दिलं जाणार नाही, लक्षात. ओके, एक सेकंड. आणि खूप यामध्ये खूप मुलांची परेशानी होणार आहे, लक्षात असू द्या. अनेक अर्ज या ठिकाणी बाद होणारे तुम्हाला कळल. एक सतरा मे नंतर तुम्हाला कळेल की किती अनेक त्या ठिकाणचे अर्ज आहेत ते बाद होणार आहे. आता तुम्हाला त्या ठिकाणी ईमेल आला नाही, त्याचं कारण सांगतोय आणि कसा ईमेल चेक करायचा ते सुद्धा सांगतोय. एक सेकंद थांबा, एकच सेकंद थांबा. तुमचा ईमेल कसा चेक करायचा सांगतो. बघा या ठिकाणी कुठं जायचं लक्षात ठेवा. हां, तर पहा या ठिकाणी आपण मेलला आलो. तुमचा जो मेल आहे त्या मेलला इथं यायचं, दिसतंय? याच टिक करायचे दिसतंय का? Inbox, all inbox, primary, promotion, social, ठीक आहे, important, send, drop, all mail. आणि इथं दिसतं काय हे फोल्डर, या फोल्डरवर यायचं इथं. एक सेकंद हा, एकच सेकंद, ठीक. हे दिसतं का बिनच्या वरती नाव एस पी एम नाव दिसतंय का? या ठिकाणी चेक करायचं, तिथं तुम्हाला ते आलेलं असेल. जर तुम्हाला इनबॉक्समध्ये दिसत नसेल तर लक्षात असू द्या, तिथं जाऊन चेक करायचं, सर्वांना पाठवलेलं आहे. जर तुम्ही एखाद्याला दिसत नसेल तर तिथं चेक करा. ओके, चला मित्रांनो थांबतोय आणि काळजी घ्या व्यवस्थित. दोन तीन ठिकाणी फॉर्म भरले असेल तर कुठे जास्त जागा आहे ते एकदा पुन्हा बघून घ्या. जे तुम्ही रजिस्टर रजिस्टरवर कोऱ्या पेजवर जे काही काढलं असेल जाग्याचं गणित, तर ते एकदा चेक करा. ठीक आहे, थांबतोय. आणि लेक्चर आपले सुरू झालेले आहे पोलीस भरतीचे फ्रीमध्ये.